जय शिवराय मित्रांनो, जर का तुम्हाला आत्ताची एडिटिंग पाहिलेली बनवायची असेल तर ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर ते बनवणं अगदी सोपं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे मित्रांनो, तो पासवर्ड मी बोलून दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये पासवर्ड जो आहे तो आपल्या मटेरियलला लाग-, लागणार आहे मित्रांनो. बीटमार्कचा जो व्हिडिओ आणि सॉन्ग दिलेला आहे मित्रांनो मी ऑल मटेरियलमध्ये, तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर चला मित्रांनो, आता काहीही बोलायचं नाही तर मला, तर चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून सुपर व्ही पी एन हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्ही पी एन सिंगापूरचं कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, मी सिंगापूरचा व्ही पी एन कनेक्ट केलेला आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो सिंगापूरचा. त्यानंतर ना कॅपकट हा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इझिली आपल्याला इथे न्यू प्रोजेक्ट तयार करायचे आहे. एक न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, त्याला पासवर्ड आहे, मी बोलून दाखवणार आहे मित्रांनो पासवर्ड या बीट मार्कला मित्रांनो. तर इझिली आपल्याला काय करायचं आहे, या असा जरा खेचून जरा वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे. लेअरवरती क्लिक केल्यानंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन सॉरी ऑप्शन हा ऑप्शन भेटाय भेटेल मित्रांनो, इथे याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर इझिली काय करायचं आहे, आता इथे ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. इथे स्क्रोल करायचं आहे, बीट्स म्हणून एक ऑप्शन भेटेल मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. थोडं स्क्रोल करायचं आहे. इथे एक आपल्याला दोन एक नंतर ना दोन असे अंक चेंज होतील मित्रांनो, एक दोन तीन, ते चेंज होताच आपल्याला ॲड बीट करायचे. तिथे जिथे जिथे चेंज होतात ना बीट्स तिथे तिथे ॲड करायचे आहे मित्रांनो. तर इथे एक बीट चेंज होते मित्रांनो, इथे बघू शकता, इथे एक बीट ॲड करायचे. तर मी तुम्हाला एक दोन तीन बीट्स ॲड करून दाखवतो. तर आता काय करायचं आहे, असंच इथे किती बीट्स आहेत बत-, बघू शकता, एकतीस बीट आहेत मित्रांनो. तर इथे एक एकतीस बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. एकतीस बीट ॲड केल्यानंतर मित्रांनो इझिली आता काय करायचं आहे, इथे जे बीट्स ॲड केलेले आहेत त्या बीटवरती यायचे. इथे बघू शकता इथे बीट आहे, या बीटवरती यायचं आहे, आपल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे स्क्रोल करायचं आहे खालच्या इथे, इथे रिप्लेस नावाचं एक ऑप्शन भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे.
इमेज ॲड केल्यानंतर मी हाच व्हिडिओ राहू देतो मित्रांनो. एक इमेज ॲड केल्यानंतर ना असं म्हणजे सेट करून घ्यायचं आहे बरोबर. त्यानंतर ना स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे आपण बीट्स ॲड केलेले आहेत तिथे तिथे स्प्लिट करून टाकायचं आहे. तर स्प्लिट करून टाकायचं आहे. मी माझ्या मेन प्रोजेक्टमध्ये घेऊन जातो. स्प्लिट केल्यानंतर ना काय करायचं आहे ते मी सांगतो आता. स्प्लिट केल्यानंतर मित्रांनो इझिली आपल्याला काय करायचं आहे, इथे स्प्लिट केलेलं आहे बघू शकता असं. त्यानंतर ना ते जरा असं लांबून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहिली फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. इथे इनमध्येच रॉक वर्टी व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन भेटून जाईल मित्रांनो, तो इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर ना एक गाळ सोडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना पुढच्या इमेजला तोच तोच ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे इथे देखील सोडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे ॲड करायचं आहे, इथे सोडायचं आहे, इथे ॲड करायचं आहे मित्रांनो. अशाच असंच करत तीन सेकंद पंधरा फ्रेमपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे. इथे दोन नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे रॉक वरती जायली वरती झोटली हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना एक गाळ करायचे आहे ते, त्यानंतर पुढच्यावरती ॲड करायचे, एक गाळ करायचे पुढच्या पुढच्यावरती ॲड करायचे, गाळ करायचे पुढच्यावरती ॲड करायचे. त्यानंतर ना इझिली काय करायचं आहे, आता इथे पुढे यायचं आहे चार सेकंदवरती. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती जायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली तुम्हाला डेझर्ट राईट हा ॲनिमेशन भेटून जाईल मित्रांनो कॉम्बोमध्ये, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती यायचं आहे, इथे डेझर्ट राईट हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती डेझर्ट राईट हाच हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. Distort right, distort left, distort right आणि डेझर्ट लेफ्ट अशा प्रकारे आपल्याला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे यायचं आहे, इथे इनमध्ये जायचं आहे, पुढच्या बीट पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ना इथे एक नंबरलाच टर्ब्युलन्स हा एक ॲनिमेशन आहे तो भेटून जाईल, इथे ॲड करायचं. त्यानंतर ना हा जो ॲनिमेशन आहे तो आठ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना सॉरी आठ सेकंद अठरा फ्रेम जवळपास. त्यानंतर पुढच्या बीटवरती यायचं आहे, नऊ सेकंदावरती यायचं आहे, इथे बघू शकता. त्यानंतर ना लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती यायचं आहे, इनमध्ये इथे रॉक व्हर्टिकल हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. इथे रॉक एक गाळ सोडायचा, इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे, गाळ सोडायचा आहे, परत इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे, परत इथे गाळ सोडायचा आहे, परत इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे, गाळ सोडायचा आहे, रॉक व्हर्टिकली गॅप सोडायचा आहे, रॉक व्हर्टिकली ॲड करून घ्यायचं आहे, गॅप सोडायचं आहे, एकीकडे ॲड करायचं आहे, गॅप सोडायचं आहे, ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे यायचं आहे, इथे अकरा सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना इथे रॉक हेट्रोझॉइली हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना एक गॅप सोडायचं आहे, इथे रॉक हेट्रोझॉइली ॲड करायचं आहे, गॅप सोडायचं आहे, रॉक हेट्रोझॉइली ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे गॅ गॅप सोडायचं आहे, ते रॉक हेट्रोझॉइली ॲड करायचं आहे, गॅप सोडायचं आहे, ॲनिमेशन ॲड करायचं आहे, तो गॅ गाळ सोडायचा आहे, तोच ॲनिमेशन ॲड करायचा आहे, गाळ सोडायचा आहे, गॅ तोच ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इझिली ॲनिमेशनचं जो काही आहे तो होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना स्टार्ट लिहायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर ना पहिला जो इफेक्ट आहे तो बघा आता आठ सेकंड पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तो इफेक्टचं नाव आहे एक्झागोनल स्पॉट. हा इफेक्ट आपल्याला इथे ट्रेंडिंगमध्येच भेटून जाईल मित्रांनो. तर इथे बघू शकता आता येत आहे लोडिंग. इथे बघू शकता मित्रांनो हा इफेक्ट ॲड करायचा आहे एक्झागोनल स्पॉट. त्यानंतर ना दुसरा एक इफेक्ट आहे तो देखील आठ आठ सेकंड पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंतच ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला इथे बॉडी इफेक्ट्समध्ये ग्लोविंग लाईन्समध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे एक नंबरलाच तो इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे तीन नंबरचा जो आहे मित्रांनो तो आपल्याला हेलो हा लाईट इफेक्टमध्ये भेटून जाईल. इथे इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे स्क्रोल करायचं आहे जरा, लाईट इफेक्ट्स म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर इथे खाली स्क्रोल करायचं आहे, हेलो म्हणून एक इफेक्ट येऊन जाईल मित्रांनो. इथे बघू शकता माझं फिंगर. त्यानंतर ना तो ॲड करून घ्यायचा आहे, तो देखील आठ सेकंड पंधरा फ्रेमपर्यंत. त्यानंतर ना पुढं यायचं आहे, इथे जरा इथे आठ सेकंड पंधरा फ्रेमवरती यायचं आहे बरोबर. त्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ते स्क्रोल करून इथे याच्यावरती यायचं आहे स्पार्क म्हणून. त्यानंतर ना इथे कोल्युशन स्पार्क हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो मी इथे ऑलरेडी ॲड केलेला आहे मित्रांनो. आठ सेकंड पंधरा फ्रेमवरती ॲड करायचं आहे. तर या जर या बीटवरती ॲड केलं तर चांगलं दिसणार नाही मित्रांनो. तर इथे बरोबर स्पोट होत आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे नऊ सेकंद आठ फ्रेमच्या ज जवळपास यायचं आहे मित्रांनो. नऊ सेकंद आठ फ्रेम, सॉरी नऊ सेक हां बरोबर नऊ सेकंद आठ फ्रेम. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे, लाईट इफेक्ट इथे लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन इथे हेलो टू हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट दहा सेकंद दहा फ्रेमवर पर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती यायचं आहे. या बीटवरती म्हणजेच दहा सेकंद दहा फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला हा इफेक्ट स्प्लिटमध्ये थ्री लेयर्स हा थ्री लेअर मिरर हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ह्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. कुठल्या तेरा सेकंद पंचवीस फ्रेम तेरा सेकंद पंचवीस पंचवीस फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ॲड केल्यानंतर ना काय करायचं आहे, या ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. ते व्हर्टिकल आपल्याला असं भेटून जाईल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ॲडजस्ट करायचं आहे तुमच्या हिशोबानुसार. तर मी ॲडजस्ट केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे काय करायचं आहे, आता इथे बटरफ्लाय ड्रीम हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो आपल्याला. इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये बटरफ्लायजमध्ये ते पाचव्या नंबरला भेटून जाईल मित्रांनो हा इफेक्ट. तो ॲड करून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला बारा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढे स्क्रोल करायचं आहे. इथे कोलिशन स्पार्क हा एक इफेक्ट बरोबर तेरा सेकंद दोन फ्रेमवरती ॲड करून घ्यायचं आहे. तेरा सेकंद दोन फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे स्पार्क म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल मित्रांनो. स्पार्क स्पार्कमध्ये यायचं. त्यानंतर ना चार पाच सात सातव्या नंबरला ह्या हा इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो ॲड करायचा आहे. इथे सोळा सेकंदपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे तो तो त्यानंतर ना इलेक्ट्रिक बर्न हा बॉडी इफेक्ट्समध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना इथे प्रोमध्ये आपल्याला इथे दोन नंबरला भेटून जाईल मित्रांनो. तो ॲड करून घ्यायचा आहे. तो कुठेही काही करायचं नाही, आपण आपण ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ तो बनवून रेडी झालेला आहे. फक्त आपल्याला आपला लोगो ॲड करायचा आहे. तर मी इथे वरी ॲड केलेला आहे, बघू शकता कोपऱ्यात, वरच्या कोपऱ्यात. तो देखील ॲड करायचा असेल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमधून, इथे ॲड ओव्हरलीमधून. त्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. हेक्झोनल स्पॉट हा एक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, लेअरवरती इफेक्टच्या. त्यानंतर ना इथे ऑब्जेक्टवरती क्लिक करून इथे मेन व्हिडिओ असतो मित्रांनो. तर तुम्ही काय करायचं आहे, मेन व्हिडिओचं ऑल व्हिडिओजवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर त्यानंतर ना इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर आजच्या व्हिडिओचा पासवर्ड जो आहे तो मित्रांनो टेन हा पासवर्ड आहे मित्रांनो, एक झिरो हा पासवर्ड आहे मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.